पप्पी घेतली डायरेक्ट. मित्रांनो चला आज चाललो परत चिंबोऱ्या पकडायला, तर दाखवतो तुम्हाला काय पाय कसे बांधता होते, बघू शकता हो.
तर बघा सुरीने तर ब्लेड घेऊन दोऱ्यांचा तुकडा करायचा आणि एक एक पाय बांधायचा, म्हणजे एकदम टाईट बांधायचा. चिंबोरी कशी खेचून नाही न्यावायला पाहिजे तिने.
गॅम्बलर आणलाय बरं आज नसल बर बरबाद करतो.
मयूर वास्कर,
मिथुन पाटील, हा
मिथुन पाटील, दद्दे,
आज नसल बरबाद करायची झुंबरांची.
हा सगळ्या चिंबोऱ्या कापवायचे आज. चला मित्रांनो आता चाललो ना मी पाय मांडायला, दाखवतो तुम्हाला.
तर बघा मित्रांनो, पहिलाच पाय इथं मांडीत लावला आहे. तर आम्हाला डगरा काही भेटली नाही जास्त, जास्त करून काटक्याच लावल्या ना मी. तर बघू शकता काटकी पण मजबूत घ्यायची, म्हणजे का पाय कसा चिंबोरी नेवायला नको. काटकी आहे ना ती आतमध्ये चिखलान पुराची, म्हणजे चिंबोरीनी वरीत नको नेवायला तिला खाता खाता.
नो इथे एक पाय मांडला आहे, आता पुरं चालू आहे.
बघू शकता मित्रांनो, इथं समज काटकी नाही तर समज ताण्यालाच बांधलाय पाय, ताना एकदम टाईट बांधलाय ताण्याला. बघा बघा मित्रांनो, जास्त करून ताण्यालाच पाय बांधलं सगळं, कारण की काटक्या काही जास्त भेटल्या नाही मला. इथं डगरा पण नाही बांधली जास्त. रोड बघा एकदम कसा रोड करीत करीत चालू.
तर एक पाय मांडते बघा, काम काढीस आज.
तर बघू शकता मित्रांनो, आता इथे एक पाय मांडला आहे मी, पुढे पण दाखवतो कसं. तर आता आमचं लास्ट दोन तीन पाय राहिलं, तर बघू शकता ते पण कसं मांडता.
बघा हे आमचा आता लास्टचा पाय मांडीत लावला इथं, बघू शकता. आता काय ते नंतर तुम्हाला दाखवू, दोन तासानंतर कालोख झाला तर येऊ बघायला चिंबोऱ्या आल्यात का नाही त्या, दाखवतो नंतर तुम्हाला. चला मित्रांनो आता चाललो पाय मांडलेलं ते बघायला, चिंबोऱ्या आल्या का नाही बघा, दाखवतो तुम्हाला काय भेटतान का नाही. तर पळाली का काय
काय आहे?
गाईज बघा पहिलीच भेटली.
<laughs> बोला तो दिखाएगा हाथी, निकली चीटी.
तर बघू शकता पुढचे पायावर आलो आणि तिथं पण आहे बघा पायावर कशी खातंय. एक भेटली आणि आधी काय दुसरी पण बघा पळत होती, म्हणजे पायावर दोन आलत्या पण दोन्ही पण दिल्या मयूर वास्करनी.
या बघा काम पच्चीस, काम फिट एकदम.
आणि पुढे बघतो.
ए पळ नको पळ नको. साधे पुढचे पाय बघा,
तर मित्रांनो गवत लय इकडं, तर नीट काय बघायला भेटत नाही आणि दाखवायला पण भेटत नाही तुम्हाला. तर बघू शकता लांबशीत बघा कशा धरते तो.
एक बारकी आहे, एक पिवळी मोठी आहे. इथं मा पाय आहे माझ्या कुठं तरी काम करलाय आज चांगलाच. ठीक आहे.
यो पाय खाली गेलाय. तर मित्रांनो बघू शकता आज चांगलाच धुरला उरवलाय आम्ही चिंबोऱ्यानं.
नजर तरी काय बोलतोय?
कुठे गेले?
गवली का? पाय होता का?
पुरं ही चिंबोरी बघच मोठी बरीच आहे.
यो पाय, पायावर लक्ष नव्हता माझा.
अरे पिशवी धर. बघा बघा मित्रांनो, रात्री कसे चालतो बॅटरी घेऊन
येऱ्याल का म्हणजे मी गावाला दे रे.
काम पच्चीस.
तर बघू शकता हो, आज काय पाय जास्त खाली गेलत नाही, चिंबोऱ्या भेटल्यानच पायानं. तर जवळजवळ मित्रांनो वीस पंचवीस चिंबोऱ्या दिल्यान, लय डेंजर चिंबोऱ्या दिल्यान, आम्हाला तर दिसत पण नाही, असे लय गवतांशी काढताय.
रद्दे इथून पाठी काम करलाय आज मित्रांनो चांगलाच, बघू शकता.
गवत पण लय आहे इकडं, काही समजत नाही जास्त. तर बरंच पाय मांडलेलं, जवळजवळ अर्धी पोतली भरत आली आमची दमलून, पोतली पण वजन लागायला लागली, पण चिंबोऱ्या काही कमी होत नाही. तिकडं बघा आधी गवतान बस.
काम करलाय आज चांगलाच मित्रांनो, बघा काम करलाय चांगलाच. ही बघा रट्टी मोठी, रट्टी मोठी रट
तुम्ही जा तिकडे इकडे. बंदर वर चढलो.
काम आज चांगलाच काम करलाय
बघा मित्रांनो पायूच खपत नाही, आवरं पाय मांडलं. बघू पुढं एक पाय आहे, याच्यावर काही आहे का नाही, तर काय नाही हो, तर खाली गेलाय वाटतंय, खाली आहे. बघा मित्रांनो चिंबोऱ्याच काही कमी नाही आज, लईच भेटल्यान, पायूच खाली नाही गेलं उच्च जास्त. आज आमच्या पाठी पकडणार लय डेंजर आहे.
हे बरं राईटला पण आहे.
एक खड्डा आहे बारीकसा, यान काही जास्त दिसत नाही. तर चिंबोऱ्या बघू शकता दिलेल्या तुम्ही कशा धरते तो.
हाय हाय हाय, टाक टाक.
तर बघा हे पाया पण आहे, पण पाणी जास्त आहे म्हणून काय जास्त दाखवता नाही येत म्हणा. तर बघू शकता हो धरताने कशा धरते तो.
इकडे एक पाहिजे तुम्ही.
काम चांगलाच निघलाय आज. तिकडे एक पाय आहे, त्यावर पण आहे चिंबोरी, बघू शकता.
हाय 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 हाय, ती पलालते बघ, पलालते बघ.
इथून काही जास्त झूम करू शकत नाही मी, मोबाईल पाण्यात पडला तर सगळाच बाद होईल माझा. बघा चिंबोडी.
बघू शकता हो मित्रांनो, आज कामच करलाय, लय चिंबोऱ्या दिल्या. बघू शकता हो मित्रांनो, काम फिट.
तर बघूया मित्रांनो इथे एक पाय मांडलेला आहे, गवताची पाय काही जास्त दाखवता येणे म्हणा. बघू इथं पाय तर होता पण ती खाऊन गेली. बघू ते ताण तोडून नेलाय त्यांनी पाय डायरेक्ट आमचा.
चला बघा कशी खाते. चला काम पच्चीस.
तर बघा इथं तर आम्हाला चिंबोरी दिसली पण नव्हती, पण पकडणार कसा भारी आहे ना यो. त्यांनी लई चिंबोऱ्या पकडल्या आज, फेस कारलाय चिंबोऱ्यांचा बघा.
हा चिंबोऱ्यांचा धुरकूस घातलाय, बघू शकता. सगळ्या मोठ्या आहेत, एक पण बारीक नाही, बघू शकता.
यो बघा इथे एक पाय आहे, हे पाय पण आहे वाटतं चिंबोरी बघा. ती बघ दिली आणि मस्त काम आहे.
ही चौन पाय नेलेला आहे, घेऊनच पळाली पाय डायरेक्ट.
यायची गांडरे दोरी वाटतं बाद झालेली आहे.
ते गेलेल नाही, लगेच भेटली पुढं बघा
बारीक नाही.
जेवली
गवली.
घेऊ का?
घे.
पळणार नाही ना.
तू काय पालणार आहे? राक्षस बसलाय तिकडं.
कबड्डी सगळ्या मोठ्या.
टाक येईल.
पिशवी बघू.
गवत तर लय आहे तरी बघा कशाला चिंबोऱ्या धरताय. आम्हाला तर काही दिसत पण नाही, तोच घुसते डायरेक्ट आतमध्ये तसला गावतान. बघू शकता हो, आता एक तर भेटली बघा साईज हे मस्त आहे. पण मिथून पाटील पकडणार.
तू सकाळची गेली असतीस ती गेली असतीस.
नाही ती स्वराची कला.
तर मित्रांनो बघा, पायच गायब डायरेक्ट.
बघू शकता कशी खाताने मान खाते बघा, मस्त खात बसली बाय ती. बघा आता दोन भेटले, ही एक आणि एक. अरे हिने तर डायरेक्ट पप्पीच घेऊन ठेवली, सोरीच नाही ती बाय. आणि इथं लास्टचा पाय होता, त्याच्यावर पण एक आली, बघू शकता.
हो मित्रांनो, पायानु आम्हाला चिंबोऱ्या गावलेल्या.